सस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. मी उत्तम बाप्पू कामठे आपल्या या सामाजिक विचारपीठावरून मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आज आपण सारथी, बार्टी व महाज्योती विद्यार्थ्यांची आधी छात्रवृत्ती या विषयावरती विषय घेतलेला आहे. पुणे या ठिकाणी सारथीच्या प्रवेशद्वारावरती गेल्या अनेक दिवसापासून अनेक विद्यार्थी आमरण साखळी उपोषण करत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर 25/7/2024च्या शासन निर्णयानुसार सारथी, बार्टी व महाज्योती या तिन्ही संस्थेच्या विद्यार्थ्यांनी 30 ऑक्टोबर 2023 पूर्वी ज्यांनी अर्ज केले होते, या अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना 50% दराने छात्रवृत्ती कागदपत्रे पडताळणी करून निर्देशन शासनाने देण्यात आले होते. परंतु दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या माननीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत बार्टीच्या 763 विद्यार्थ्यांना 100% छात्रवृत्ती देण्यात आली, देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. त्यासाठी 37 कोटी रुपये खर्च मान्यता देखील शासनाने दिली. परंतु यामध्ये मात्र सारथीच्या व महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचा निधी या ठिकाणी देण्यात आलेला नाही. सारथीचे 969 विद्यार्थी व त्याचबरोबर महाज्योतीचे 800 विद्यार्थी या ठिकाणी असताना देखील यांना कुठल्याही प्रकारचा निधी देण्याचा उल्लेख शासनाने केलेला नाही. मग बार्टीच्या विद्यार्थ्यांना 100% आणि सारथी आणि महाज्योती विद्यार्थ्यांना काहीच नाही. हा फार मोठा अन्याय या विद्यार्थ्यांवर झालेला आहे. शासनाने कुठलीही जात न पाहता सर्व विद्यार्थ्यांना, जे विद्यार्थी आज संशोधन करतात, संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना आपण त्या शासनाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. त्यासाठी ह्या संस्थेची खऱ्या अर्थाने स्थापना करण्यात आली आहे. परंतु या संस्थेचा उद्देश राहिला बाजूला आणि शासन मात्र जाणीवपूर्वक बार्टीच्या विद्यार्थ्यांना.